नमस्कार, जी एन न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. प्लास्टिक पिशवी बंदी असताना बाजारात सर्रास वापर, दुकानदारांवर महापालिकेची कारवाई, पासष्ट हजारांचा दंड वसूल. पर्यावरणास हानिकारक प्लास्टिक पिशवीला संपूर्ण देशात बंदी असताना मात्र बाजारपेठांमध्ये प्लास्टिक पिशवीचा सर्रास वापर सुरू असल्याच्या माहितीवरून नागपूर महानगरपालिकेने शोध पथकाच्या माध्यमातून कारवाई करीत पासष्ट हजारांचा दंड वसूल केल्याचे वृत्त नुकतेच पुढे आले आहे. सरकारने प्लास्टिक पिशव्यांना बंदीचा आदेश काढत पर्यावरणास पूरक पिशव्या वापरण्याचे आवाहन केले होते. प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्यांवर कडक कारवाईची मोहीम संपूर्ण महाराष्ट्रात नगरपालिका, महानगरपालिका यांनी राबविल्या होत्या. काही प्रमाणात प्लास्टिक पिशवी वापरावर बंदी आणण्यात प्रशासनाला यशही मिळाले होते. परंतु आता पुन्हा दुकानदारांनी प्लास्टिक पिशव्यांचा सर्रास वापर केल्याचे चित्र सर्वत्र निदर्शनास येत आहे. प्रशासनाविषयी असलेली भीती व दंडात्मक कारवाईचा धसका आता दुकानदारांमध्ये शिल्लक राहिलेला नाही आणि त्यामुळेच पर्यावरणास घातक कृती दुकानदाराच्या माध्यमातून होताना दिसत आहे. याची गंभीर दखल घेत नागपूर महानगरपालिकेच्या शोध पथकाने शहरात सर्वत्र मोहीम राबवित अनेक दुकानदारांना दंड करीत ताकीद दिली आहे. या दंडात्मक कारवाईतून नागपूर महानगरपालिकेला पासष्ट हजारांचा महसूल प्राप्त झाला असून प्लास्टिक पिशवीचा वापर करणाऱ्यांना चांगलाच धडा मिळाला आहे. प्रशासनाच्या अचानक झालेल्या कारवाईने दुकानदारांमध्ये दहशतीचे वातावरण असून प्लास्टिक पिशव्यांचा वापर आता नक्कीच कमी होईल अशी चर्चा होताना दिसत आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणा जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.